42वी घटनादुरुस्ती, the 42वा amedment act, ही भारतीय संविधानातील एक महत्त्वाची दुरुस्ती आहे, जी 1976मध्ये लागू करण्यात आली. ही दुरुस्ती राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात 1975 ते 77 तत्कालीन इंदिरा गांधी सरकारने केली होती. या दुरुस्तीने संविधानात इतके मोठे बदल केले की तिला मिनी संविधान, mini constitution असेही म्हटले जाते. 42व्या घटनादुरुस्तीची प्रमुख वैशिष्ट्ये. या दुरुस्तीने अनेक महत्त्वाचे बदल घडवून आणले, जे खालीलप्रमाणे आहेत. 1. प्रस्तावनेमध्ये बदल. प्रस्तावनेत समाजवादी, सोशलिस्ट, धर्मनिरपेक्ष, सेक्युलर आणि एकात्मता, इंटॅग्रिटी हे तीन नवीन शब्द जोडण्यात आले. 2. मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज. संविधानात भाग IVA आणि कलम 51A हे नवीन भाग समाविष्ट करून नागरिकांसाठी 10 मूलभूत कर्तव्ये जोडण्यात आली. ही कर्तव्ये स्वर्णसिंग समितीच्या शिफारशींवर आधारित होती. 3. मार्गदर्शक तत्त्वे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स. काही नवीन मार्गदर्शक तत्त्वे जोडली गेली, जसे की मुलांच्या निरोगी विकासासाठी संधी, कलम 39F, समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदत, कलम 39A, उद्योग व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग, कलम 43A, पर्यावरणाचे संरक्षण, कलम 48A. 4. संसदेच्या अधिकारांमध्ये वाढ. या दुरुस्तीने संसदेचा घटनादुरुस्ती करण्याचा अधिकार अमर्यादित केला. न्यायालयांना घटनादुरुस्तीचे न्यायिक पुनर्विलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यू करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला गेला. 5. न्यायपालिकेच्या अधिकारांमध्ये कपात. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांच्या न्यायिक पुनर्विलोकन आणि रिट अधिकारक्षेत्रावर, रिट ज्युरिस्डिक्शन, मर्यादा आणण्याचा प्रयत्न केला. 42व्या घटनादुरुस्तीचे परिणाम. या दुरुस्तीने संसदेला संविधानाच्या कोणत्याही भागामध्ये, अगदी मूलभूत अधिकारांमध्येही बदल करण्याचा अमर्याद अधिकार दिला. परंतु मिनर्वा मिल्स खटल्यात 1980 सर्वोच्च न्यायालयाने यातील अनेक तरतुदी रद्द केल्या. न्यायालयाने असा निर्णय दिला की मूलभूत अधिकार आणि मार्गदर्शक तत्त्वे यांच्यातील संतुलन हे संविधानाच्या मूलभूत रचनेचा, बेसिक स्ट्रक्चर भाग आहे, ज्यामध्ये संसद बदल करू शकत नाही. यानंतर 44व्या घटनादुरुस्तीने 197842व्या घटनादुरुस्तीतील अनेक तरतुदी रद्द केल्या, ज्यामुळे संविधानातील मूळ संतुलन पुन्हा स्थापित झाले.